तर बघा मैत्रिणींनो, आता हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला मेथीची भाजी विकायला आलेली दिसते. तर आपण आता छान कोवळी लुसलुशीत पाहून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करतो, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ करतो. तर आपल्या चॅनलवरच भरपूर प्रकारच्या मेथीच्या भाज्या आहेत, त्या तुम्ही जाऊन बघू शकताय. त्यातलीच अजून एक भाजी म्हणजेच शेंगदाण्याचा कूट घालून आपण मेथीची भाजी करणार आहोत. तर मुलांनासुद्धा अगदी मस्त आवडेल, मुलंसुद्धा डबा संपवूनच घरी येतील, कारण शेंगदाणे त्यांना खूप आवडतात. तर चला तर मग ही भाजी कशी करायची ती बघूयात. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, मेथीची एक जुडी घेतलेली आहे, ती आता बघा अशा पद्धतीने आपण निवडून घ्यायची. फक्त त्याची पानं पानं घ्यायची आहेत आणि कोवळे असतील तरच थोडीशी देठ घ्या. तर अशा पद्धतीने आपण आता सगळी भाजी निवडून घेऊयात. तर बघा, सगळी भाजी आपली निवडून झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण बघा निवडलेली आहे, फक्त पानं पानं घेतलीत. तर आता ही मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता पुन्हा पाण्यामध्ये मी ठेवलेली आहे, म्हणजेच अगदी पुन्हा फ्रेश अशी पानं होतात त्याची. आपली पूर्वतयारी भाजीची होईपर्यंत मस्त यामध्ये पानं अगदी छान अशी ताजेतवानी होतात. तर आता पहिल्यांदा बघा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. आता पाववाटी मी शेंगदाणे घेतले. तुम्हाला शेंगदाणे जर जास्त यामध्ये आवडत असतील तर तुम्ही अजून थोडेसे जास्त घेऊ शकता. म्हणजेच 3 ते 4 चमचे हे शेंगदाणे आहेत. तर मस्त खरपूस असे असे भाजून घ्यायचेत आपल्याला. तर आता शेंगदाणे भाजून झालेत. आता थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचेत. तर अगदी बारीक कूट करायचा नाही, जाडसर असा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय अगदी जाडसर कूट केलेला आहे मी. आपण जशी मुगाची डाळ वगैरे घालतो त्याच पद्धतीने थोडीशी जाड ठेवायची हे शेंगदाणे. तर आता मी एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे शेंगदाण्याचा कूट. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूण वाटून घ्यायचं आहे. 5 ते 6 मी हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. तुम्ही तिखटाच्या तुमच्या अंदाजानुसार मी मिरची कमी जास्त करू शकता. आता हे वाटण वाटून घ्यायचं आहे आणि आता मी कढई गॅसवर तापायला ठेवली. 2 ते 3 चमचे मी तेल तापवून घेणार आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरी घालायची आणि हे वाटलेलं वाटण त्यामध्ये टाकायचं आहे. तर मस्त असं हे वाटण आपल्याला मंद गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. तर म्हणजेच त्यामध्ये लसणाचा फ्लेवर खूप छान येतो. ह्या भाजीला जेवढा लसूण तुम्ही जास्त घालाल तेवढं लसणाचा फ्लेवर ह्या भाजीमध्ये खूप मस्त लागतो. तर मंद गॅसवरती हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत मेथीची भाजी.
तर आता मेथीची भाजी टाकल्यानंतर एकदा आपण छान अशी परतून घ्यायची. आपण अजून मीठ टाकलेलं नाही आहे, कारण ही भरपूर अशी मोठी दिसते ही मेथीची भाजी, म्हणून मिठाचा आपल्याला अंदाज येत नाही. तर आपण काय करायचं आहे, एकदा ती तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे त्याला चांगलं पाणी सुटतं आणि मेथीची भाजी आपल्याला नंतर कमी दिसते. तर बघा आता पुन्हा मी चांगली परतून घेते आहे. तर बघा हळूहळू त्याला पाणी सुटायला लागले भाजीला आणि आता आपली ही भाजीसुद्धा आपल्याला कमी दिसते. तर आता मात्र मीठ घालायचं आहे आपल्याला, ह्या अंदाजानुसार आता चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत. तर आता ह्या भाजीला जे पाणी सुटलं आहे त्या पाण्यामध्येच आता ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर थोडंसं मिक्स करून आपण आता त्यावरती झाकण ठेवूयात. आता झाकण ठेवून ही भाजी थोडा वेळ आपण 2-1 मिनिट शिजवून घ्यायची. आता 2-1 मिनिट झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूयात. तर आता भरपूर असं आपल्या ह्याला भाजीला पाणी सुटलं आहे, म्हणूनच जर ही भाजी आपली ताजी आहे तोपर्यंत लगेच करून घ्यायची, कारण जर थोडीफार जर सुकली तर ती भाजीला पाणी सुटत नाही आणि मग वरून जर पाणी घातलं तर ही भाजी बेचव लागते. त्यामुळे ताजी असेल तेव्हाच ही भाजी लवकर करा. आता याच पाण्यामध्ये आपल्याला झाकण न ठेवता शिजवून घ्यायची भाजी. तर बघा भरपूर असं पाणी सुटले. आपली ताजी मेथी होती आणि कोवळी होती, त्यामुळे याच पाण्यामध्ये बघा आता ही भाजी शिजवून आपली छान होणार आहे. तर ही पाणी थोडंसं आपण आटून द्यायचं आहे. तर बघा आता थोडंसं पाणी कमी झालं की आपल्याला आता त्यामध्ये घालणार आहोत आपण शेंगदाण्याचा कूट. तर बघा पाणी अगदी कमी झालं आहे. आता त्यात आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट अजून टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता मुलंसुद्धा बघा शेंगदाणे आवडतात म्हणून मेथीची भाजीमध्ये जर शेंगदाणे आपण जाडसर ठेवले आणि डब्यामध्ये जर ही भाजी दिली तर मुलंसुद्धा डबा संपवतीलच नक्कीच, कारण बऱ्याच जणांना ही मेथीची भाजी आवडतसुद्धा नाही, पण ह्या पद्धतीने जर केली तर कदाचित आवडेलसुद्धा. तर बघा रंगसुद्धा अगदी हिरवागार जसाच्या तसा राहिलेला आहे या मेथीच्या भाजीचा. तर तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा घरी वरण भाताबरोबर पोळीबरोबर ही भाजीसुद्धा करू शकता. अगदी छानच होते, कारण दाताखाली शेंगदाणे येतात मेथीच्या भाजीबरोबर, मस्त लागते. झणझणीत चणचणीत जर केली तर ही भाजी खूप छान लागते.
तर हिवाळ्यामध्ये मेथीच्या भाजीचं सीझन आहे. अगदी ताजी मेथी जर आपण आणून जर केली तर भाजी छान होते. तर बघा आता ही भाजी आपण थोडीशी ओलसर ठेवायची, जास्त कोरडी करायची नाही, कारण ती थोडीशी वातड होते किंवा चिवट होते. त्यामुळे थोडंसं पाणी ठेवायचं आहे त्यामध्ये, नंतर थंड झाल्यानंतर पुन्हा कोरडी होते. तर अशाच पद्धतीने आपण आता ही भाजी आपल्याला हवी आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि आता एका प्लेटमध्येही काढून घेऊयात. तर बघा मस्त झणझणीत चणचणीत लसणाचा वास किती मस्त येतोय. तर अशी आपली तयार झाली मेथीची भाजी खाण्यासाठी. तर ही भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीसोबतसुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.